नमस्कार, ऋग्वेद करिअर अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. असेच सरकारी नोकरीविषयी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी समोर दिलेल्या सबस्क्राईब या बटनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला इथून पुढच्या सर्व सरकारी नोकरीविषयीची माहिती प्रथमतः पाहायला भेटेल. आज पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये फायरमन पदासाठी जवळपास दीडशे जागांसाठी भरती निघालेली आहे. ही पूर्णपणे अग्निशमन विभाग या पिंपरी चिंचवड शाखे महानगरपालिकेतील अग्निशमन विभाग या विभागामध्ये फायरमनसाठी भरती निघालेली आहे व ही फक्त पिंपरी चिंचवड, पुणे या ठिकाणीच स्थित राहील कायमस्वरूपी. सदर भरतीची पदसंख्या ही एकूण दीडशे आहे. पदाचे नाव आहे अग्निशमन विमोचक व फायरमन रेस्क्युअर फायरमन. पूर्णपणे शैक्षणिक पात्रता याच्यासाठी तुम्हाला उमेदवार हा दहावी उत्तीर्ण असावा, त्याला मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. सहा महिन्याचा अग्निशमन प्रशिक्षण कोर्स कंप्लीट असावा. हा सहा महिन्याचा कोर्स हा महाराष्ट्र अकाद फायर अग्निशमन अकादमी, कलिना, मुंबई या ठिकाणी केला जातो. त्याच ठिकाणी यांचे प्रशिक्षण सहा महिन्याचे होते. यांची प्रोसिजर आहे, तुम्हाला दहावी दहावीनंतर हा कोर्स केला जातो व वर्षातून या कोर्सच्या दोन बॅच निघल्या जातात. हे पूर्णपणे महाराष्ट्र सरकार यांच्या अधिकृततेखाली असलेले महाराष्ट्र अग्निशमन सेवा अकादमी यांच्यामार्फत हे कोर्स केले जातात आणि याच व्यक्तींना या पदासाठी नियुक्ती दिली जाते. इतर कोणत्याही व्यक्तींना इतर कोर्सना या विमोचक अग्निशमन या पदाला नियुक्ती दिली जात नाही. त्याचबरोबर तुम्हाला एम एस सी I T हा कोर्स उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. श शारीरिक पात्रता, पुरुष उमेदवाराचे उंची एकशे पासष्ट सेंटीमीटर असावी व छाती एक्क्याऐंशी ते पाच सेमी उं फुगलेली असावी व वजन पन्नास के जी. महिलांसाठी उंची एक बासष्ट सेमी सेंटीमीटर आहे. महिलांना छाती लागू नये व वजन पन्नास के जी. वयाची अट आहे, सतरा मे दोन हजार चोवीस रोजी उमेदवाराचे वय हे अठरा ते तीस वर्ष आहे ओपन कॅटेगरीसाठी व मागासवर्गीय अनाथांना तीन वर्षाची सूट आहे व इतर महाराष्ट्र शासनाच्या नियमावलीनुसार आरक्षणानुसार त्यांना वयात सूट देण्यात येत आहे. नोकरीचे ठिकाण हे पूर्णपणे पिंपरी चिंचवड महानगरपालिका, पुणे येथे आहे. सदर फॉर्म भरण्यासाठी खुल्या प्रवर्गासाठी परीक्षा फी एक हजार रुपये आहे व मागासवर्गीय उमेदवारांना नऊशे रुपये परीक्षा फी आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे सतरा मे दोन हजार चोवीस, संध्याकाळी सहा वाजेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. सदर महानगरपालिकेविषयी पूर्णपणे विषयी माहिती अधिकृत वेबसाईट खाली दिलेली आहे. W W dot P C M C India dot G O dot in Marathi या वेबसाईटवर जाऊन तुम्ही महानगरपालिकेविषयी पूर्णपणे माहिती बघू शकता. जाहिराती पाहण्यासाठी तुम्हाला खाली दिलेली लिंक आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही भरतीविषयी पूर्णपणे जाहिरात पाहू शकता. ऑनलाईन अर्ज करण्याची तारीख आहे सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस.
ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला W W dot P C M C India dot G O dot in Marathi and job S P C M C dot P H या वेबसाईटला जाऊन तुम्हाला ऑनलाईन अर्ज फिलअप करायचा आहे. त्याचबरोबर तुमचे पूर्णपणे रजिस्ट्रेशन करून त्याच्यामध्ये पूर्ण माहिती भरावी लागणार आहे व तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. सर्ट जे पण कोर्सचं सर्टिफिकेट, दहावीचे सर्टिफिकेट व तुमचे बोनाफाईड या गोष्टी तुम्हाला अपलोड करायच्या आहेत व फोटो व साईन अपलोड करून तुम्हाला फॉर्म पूर्णपणे सबमिट करायचा आहे व त्याच्यानंतर परीक्षा फी भरून त्याची एक प्रिंट काढून तुम्हाला भवितव्यासाठी ठेवायची आहे. ही एक अग्निशमन सेवा आहे व एक इमर्जन्सी सर्व्हिस आहे व ज्या लोकांनी कोर्स केलेले आहेत तेच लोक ह्या पदासाठी अर्ज करू शकतात. त्याच्यामुळे तुम्ही जर हा कोर्स केला असेल तर तुम्ही नक्की ह्या पदासाठी अर्ज करा. त्याचबरोबर हा कोर्स करण्यासाठी तुम्हाला वर्ष वर्षातून ऑनलाईन महाराष्ट्र अग्निशमन सेवा अकादमी जवळपास जून महिन्यामध्ये ऑनलाईन फॉर्म भरून घेते. त्याच्यानंतर त्यांचे डॉक्युमेंट चेकिंग होते व नॉर्मल मेडिकल करून तुमची एक शंभर मार्काची एक्झाम घेते व त्याच्यानुसार तुमचे डॉक्युमेंटचे मार्क पण त्यामध्ये ॲड होतात व त्याची एकूण मेरिट लिस्ट लावून डिसेंबर महिन्यामध्ये तुमची फायनल लिस्ट ब बनवते व त्याच्यामध्ये सिलेक्शन करते व जानेवारीमध्ये त्याच मुलांना महाराष्ट्र फायर अग्निशमन सेवा अकादमीमार्फत ट्रेनिंग दिले जाते व सहा महिन्याचे ट्रेनिंग यशस्वीरित्या पूर्ण केल्यानंतर विद्यार्थ्याने त्याला एक एक्झाम पूर्ण केल्यानंतर त्यांना एक महाराष्ट्र शासना थ्रू सर्टिफिकेट इश्यू केले जाते व त्याच सर्टिफिकेटच्या इश्यूवरती गेल्यानंतर तो विद्यार्थी प्रायव्हेट सेक्टरमध्ये पण नोकरी करू शकतो व गव्हर्मेंट सेक्टरला पण तो नियुक्ती घेऊ शकतो. ठीक आहे. सदर व्हिडिओ हा जास्तीत जास्त गरजू मुलांना शेअर करा. धन्यवाद.